नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
अध्यात्म आणि समाजसेवेचा महासंगम जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा सिद्ध पादुका दर्शन सोहळा भाविकांच्या अलोट उत्साहात रत्नपूर खुलताबाद येथे संपन्न. दिनांक 12 नोव्हेंबर रोजी श्रद्धा, सेवा आणि समाजोपयोगी उपक्रमांची त्रिवेणी असलेल्या या सोहळ्याला जवळपास सुमारे 1,25,000 भाविकांनी उपस्थिती लावली. 26 एकरच्या विस्तीर्ण जागेत हा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. सोहळ्याच्या निमित्ताने गरजू कुटुंबियांना स्थायी स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी 24 अत्याधुनिक मसाला कांडप गिरण्यांचे मसाला ग्राइंडर मशीनचे वाटप करण्यात आले. हा प्रेरणादायक उपक्रम संस्थांच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या धोरणाचे प्रतीक ठरला. शोभायात्रेत प्रभू राम, लक्ष्मण, सीता, हनुमान सेनेचे सजीव देखावे, आकर्षक बंजारा नृत्य आणि तालबद्ध ढोलताशांच्या गजरात पावली खेळणाऱ्या भाविकांनी सहभाग घेतला. शोभायात्रा संतपीठाजवळ पोहोचल्यानंतर यजमान म्हणून उपस्थित असलेले आमदार प्रशांत बंब यांनी वैदिक मंत्रघोषात सिद्धपादुकांचे विधिवत पूजन केले. त्यानंतर पादुका संतपीठावर विराजमान झाल्या आणि स्वागत आरतीने मुख्य कार्यक्रमाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. आमदार प्रशांत बंब यांनी आपल्या भाषणातून जगद्गुरू संस्थांच्या लोकोपयोगी कार्याचा गौरव केला. प्रशांत बंब यांचे मनोगत: 2009 साली मी स्वामीजींचे दर्शन घेतले होते. तेव्हापासून मी या संप्रदायाशी जोडल्या गेलो. त्यानंतर 6 महिन्यानंतरच मला सहपत्नीसहित स्वामीजींच्या पाद्यपूजनाचा योग आला होता. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही जनतेची सेवा करतो. सोहळ्यात सुमारे 7,000 नवीन भक्तांनी उपासक दीक्षा घेऊन संप्रदायामध्ये अधिकृत प्रवेश केला. हे या कार्यक्रमाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य ठरले. या सोहळ्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहर, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, पूर्व ग्रामीण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, पैठण आणि खुलताबाद, रत्नापूर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे या सोहळ्याला व परिसराला यात्रेचे रूप आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करून देणाऱ्या सर्व स्वयंसेवकांचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा सेवा समितीने आभार मानले.
माता पृथिवी तत्पिता द्यौः
तद्रावणः सोमसुतो.
गुरु सौभाग्य देऊन साधू गुरु मुक्तीचे मंडन, गुरु दुष्टांचे दंडन, गुरु पापाचे खंडन, गुरु पापाचे खंडन, नाना परी.
सद्गुरू पाठीशी असतील ना तर घाबरायची गरज नाही, तो देण्यासाठीच येतो. आज आपण सुद्धा इथे आलेले आहेत ना, मला पक्की खात्री आहे का माणूस म्हटलं की दुःख हे आलंच. म्हणून तर समर्थ म्हणतात ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे. प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, अडचण आहे, काही चिंता आहे, पण.